कबीर कुठे गेला ब?
भाऊजी भाऊजी इकडे बेटा.
ए कबीरा, शोना, आ टिकी काढ ना ते.
ठीक आहे, काढू. हा, बरं, हा.
अरे वा, गुड बॉय. तू जेवण करत आहे? फटाके फोडत आहे कबीर?
असं कर कबीर, असं कर.
कबीर फटाके फोडत आहे दादा.
असा आवाज कर, असं कानाला कानाला लाव असं असं कानाला हात लाव.
रागाव त्याला, रागाव.
हात लाव बेटा.
फटाके फोडत आहे दादा. बापरे, तू घाबरतो?
घाबरते बाबू.
तू घाबरतो कबीर?
जमलं बाबू.
नाही म्हणा, नाही. असं तो घाबरला की असा असा कानाला असा हात लावतो, असा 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 हात लावतो कानाला, अ, असा.
हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर हा जो व्हिडिओ दिसते ना ताईंनो, तर हा आहे माझ्या आईकडचा, म्हणजे माझ्या माहेरचा. कारण की दिवाळी झाली ना तर त्याच्या दुसऱ्याच दिवशी मी आईकडे गेली, कारण की अन्नू पण होता. म्हणजे पहिल्यांदा असं झालं की मी माझ्या माहेरी गेले भाऊबीजेला, प भाऊबीजेच्या दिवशी, कारण की अन्नू तिथे होता. कारण की पहिल्यांदा मी दिदूची भाऊबीज करते, कारण की दीदी आरेशला, आर्यनला आणि अर्णवला तिघही भावाला ओवाळते आणि नंतर मग त्यांची ओवाळणी वगैरे त्यांची भाऊबीज झाली ना, मी त्या संध्याकाळी किंवा मग दुसऱ्या दिवशी जात असते. मग मी भाऊबीजेला कधीच जात नसते. आणि ही माझी दर्यापूरची पहिली भाऊबीज आहे की मी भाऊबीजेच्या दिवशी गेलेली म्हणून. कारण की भाऊबीजच्या दिवशी जरी गेली ना तरी मी संध्याकाळी जाते, म्हणजे म्हणजे मा माझी भाऊबीज दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी होत असते. पहिल्यांदा आम्ही दिदूची भाऊबीज करतो लहान.
Thank you बाबा. हो, बरं बरं, काय नाही काय नाही. वा, clap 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 clap, वा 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 वा, क्लॅप क्लॅप क्लॅप. तिकडे पडला असं.
मम्मीनं आवाज दिला म्हणून पडला.
तिथंच पडला तू. अरे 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 अरे, असं असं, बरं बरं, ओके. असं झालं, इथं पडला तू असं.
बापरे,
अरे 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 अरे, हो, बरं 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 बरं.
लक्ष नाही दिलं मम्मीनं.
हा, त्याला म्हणा हट, पडला तू, हट. हा, पडला मग. हा, बरं बरं बरं, हट म्हण त्याला. चला चला चला
बाबू बाबू बाबू,
रे बाजू.
आम्ही पूर्ण हॉलमध्ये ताईंनो अशा गाद्या टाकत असतो. माझे भाऊ मस्त सगळ्या गाद्या टाकतात आणि आम्ही त्याच्यावर झोपतो आणि एवढं छान वाटते ना, सगळे सोबत गप्पा गोष्टी करून झोपतो मस्त.
रिकॉर्ड हो गया क्या?
मम्मी कट कर दो.
नहीं,
एकदा दाखव.
दाखव दाखव, एकदा एकदा व्हिडिओ दाखव ना.
अरे रे, बरं बरं, ओके.
माय गॉड, त्यांनी सगळ्यांची हालत पाहिली वाटते, तोच परेशान.
आणि ताईंनो, आपण पाहू शकता माझ्या आईचं घर किती भरलेलं आहे आणि एवढा कल्ला हल्ला असते ना सगळेजण असले की, कारण की दिवाळीला सगळेजण सोबत येतो आम्ही. कारण की उन्हाळ्यात पण काही खरं नसते, कारण की कोणाच्या एक्झाम असतात, नाही तर मग दादा वहिनीचं कॉलेज असते, नाही तर मग पोरांचे क्लासेस वगैरे असतात, त्याच्यामुळे मग शक्य नसते सहसा. पण यावेळेस सगळे सोबत आहो, पण फक्त ताई नाही आहे, कारण की ताईला ताईच्या मुलीची आहे एक्झाम, त्याच्यामुळे मग ते येऊ नाही शकली. पण ताईला एवढं मिस केलं ना आम्ही, खूप मिस केलं. कारण की दिवाळीला बहिणी वगैरे असल्या आपल्यासोबत की आपण छान मार्केटमध्ये जातो, शॉपिंग करतो दिवाळीची. पण यावेळेस माझी बहीण नव्हती ना, त्याच्यामुळे सगळ्यांनी मिस केलं तिला. आणि मुलांच्या एक्झाम वगैरे असतात तर कसं मग आपल्याला थांबावंच लागते ताईनं, कारण की ते महत्त्वाचं आहे मुलांच्या एक्झाम वगैरे. आपलं काय पुढची दिवाळी होईल, पण ते खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे मग माझे दोन भाऊ आणि मीच आली होती. आणि पाहू शकता तुम्ही दिव म्हणजे दुसऱ्या दिवसचं आहे हे उटणं वगैरे लावत होते मी माझ्या भावांना. आणि उटणं लावता लावता मग आमच्या चालू होत्या गप्पा गोष्टी. मग नंतर छान आंघोळ्या वगैरे केल्या. मग नंतर मग ओवाळणी चालू झाली भाऊबीजची. आणि ती ओवाळणी सगळ्यात लहान लेकरापासून स्टार्ट केला आम्ही. पहिले कबीर, नंतर मग अन्नू, नंतर किशू, असं लहानपासून स्टार्ट केलं. आणि पाहू शकता कबीरचा ड्रेस पण, आणि धोती घातलेली होती त्यांनी, इतका क्यूट दिसायचा ना तो, खूप क्यूट दिसत होता. आणि मुलांची गडबड, इतकं चांगलं वाटते ना दिवाळीचं वातावरण, माहीत आहे का ताईंनो, एकदम वेगळं असते. आणि त्यानिमित्तानंच आपण सगळे सोबत येतो, कारण की सुट्ट्या वगैरे असतात म्हणून. आणि या दिवाळीची माहीत आहे का, खूप दिवसापासून आपण वाट पाहत असतो, फक्त यासाठी की आपले भाऊ बहीण येतील, मग आपण असा प्लॅन करू तसा प्लॅन करू. पण ताई नव्हती आमची, त्याच्यामुळे मग आम्ही काही प्लॅन वगैरे काहीच केला नव्हता. आणि माहीत आहे का, वहिनीला आणि प्रियाला पण दिवाळीला जायचं होतं. असं थोडी आहे की आपली दिवाळी आहे म्हणून सगळ्यांची दिवाळी असते ताईंनो, आपली वहिनी असो. माझी आई तुम्हाला मागे दिसत असेल आणि ती माहीत आहे का, तिच्या डोळ्यात पाणी आलं, कारण की भाऊबीज म्हटल्यानंतर सगळ्याच बहिणीला आपल्या भावाची आठवण येते. पण आमचे मामा नाही आहेत ना आता, त्याच्यामुळे मग थोडीफार तरी लेकरं जरी असले ना आपले तरी आठवण येतेच भावांची, कारण की ते वेगळं नातं असतं.
अस्सलाम वालेकुम अन्नू.
टीका मोठा लाव ना मस्त, हे
असं कर बेटा.
हे बघ रुई,
हा, हे मोठं
लंबी.
हा तस तसं केलं तर चालेल.
कपडा आहे. हा, मस्त.
त्याच्यावर हे लाव ना, अक्षित लाव ना.
हा.
तांदूळ डोळ्यातच फेकते बघ.
हा?
सर्दी झाली त्याला.
हो रे, सर्दी
आणि
सर्दी झाली म्हणजे शंभर छपडू.
इकडे बघ जा पहिले.
हास रे थोडासा हास. रुईकडे पाहून,
बाबा, ओ बाबा.
आतूकडे बघ.
काय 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 बा, काय?
पान.
पान, चाबी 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 दिसली त्याला.
हे मोठी घे.
तुझे फोटो काढ का मग? बरं, थोडा वेळ, थोडा वेळ मी पाहतो. द्या माझी चाबी द्या त्याला. हा. बरं, घे.
पहिल्यांदा लहानांची भाऊबीज झाली, मुलांची ताईंनो, मग झाली आमची भाऊबीज मोठ्यांची. आणि मी पण दादाला आणि पिंटूला ओवाळलं आणि पाहू शकता तुम्ही. आणि एवढी मजा येते ना ताईंनो, सगळेजण असले की खूप मजा येते. आणि खरोखर एवढी मजा आली ना, दोन तीन दिवसच राहिलो पण त्या दोन तीन दिवसात खूप मजा केली आम्ही. आणि मुलांचा गोंधळ आणि आईवडिलांचं त्यांना आवरणं, त्यांच्याकडे लक्ष ठेवणं फटाके फोडताना, आणि एवढं म्हणजे हे वेगळं वातावरण असते दिवाळीचं. कोणी काय करते, कोणाला कशाची काळजी, कोणाला कशाची काळजी असते. कोणा आईच्या पायाचं ऑपरेशन झालं तरी ते मुलांच्या मागं लंगडत लंगडत जायची आणि त्यांना खेळवायची, त्यांना काही खायला द्यायचं, मुलांना जे आवडते ते करायचं. म्हणजे वेगळंच प्रेम असते ताईंनो आईवडिलाचं. आणि हे प्रेम खरंच वेगळं असते आणि हे कोणीच नाही देऊ शकत आपल्याला. बहीण भावाचं प्रेम म्हणा की आईवडिलाचं प्रेम खूप वेगळं असते, हे नातंच वेगळं आहे. आणि खरोखर आणि आपले दोन भाऊ आणि दोन वहिनी सगळं असं चांगलं असलं ना ताईंनो, खेळीमेळीचं वातावरण असलं ना तर माहेरचं सुख जे असते ना ते खरोखर याच्यामध्येच असते. हेच सुख असते आपलं, चांगले आपले भाऊ चांगले, वहिनी चांगले आणि आपले आईवडील चांगले, सगळे असं आनंदाचं वातावरण असलं ना तर खूप चांगलं असलं. आणि खरोखर या बाबतीत मी खूप नशिबवान आहे ताईंनो की मला छान वहिनी भेटल्या आणि आणि भाऊ पण चांगले आहेत ताईंनो माझे. अठरा वर्ष झाले मला माझ्या लग्नाला, पण एकही वर्ष अशी गॅप पडली नाही की मला घ्यायला आलं नाही कोणी, की मी स्वतःवरून गेली असेल म्हणून. दरवर्षी मला घ्यायला येतात आणि दिवाळीच्या दिवशीच फोन करतात की कधी घ्यायला येऊ, कधी घ्यायला येऊ, म्हणजे एवढी उत्सुकता लागलेली असते असते त्यांना. तर हा आहे माझा लहान भाऊ आणि लहान भावजय माझी. तर अशा प्रकारे आमचा भाऊबीजीचा कार्यक्रम झाला ताईंनो. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा ताईंनो. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.